नमस्कार रसिका प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या सिरीजमधला आजचा पाचवा भाग मी आपल्यासमोर सादर करते. स्पृहा जोशी हिची एक कविता मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. ये अंगावरी शहारा चांदणे धुंद मोहरले, ये अंगावरी शहारा चांदणे धुंद मोहरले, स्पर्शाच्या रेशीम गाठी हे हळवे मन विरघळले. थरथरते सांज नभाशी उधळून गुलाबी रंग, मन वेडे खुळावले का हे कुठले नवे तरंग. अलवार मिठी ही गोड मी मलाच विसरून गेले, अलवार मिठी ही गोड मी मलाच विसरून गेले. का वाऱ्यावरून येई व्याकुळ कातरसा गंध, का वाऱ्यावरून येई व्याकुळ कातरसा गंध, शब्दातून माझ्या झरतो हळुवार तुझा का छंद. पैंजण किणकिणता नाद, पैंजण किणकिणता नाद, श्वासांचे गहिवर ओले, तू कुशीत घेता फुटती स्वप्नांना पंख नवेसे, तू कुशीत घेता फुटती स्वप्नांना पंख नवेसे, हुरहुर वाटते थोडी पण सारे हवे हवेसे, हुरहुर वाटते थोडी पण सारे हवे हवेसे, ना दिले घेतले काही पण सारे मिळून गेले, ना दिले घेतले काही पण सारे मिळून गेले. धन्यवाद.